वतीने महायुतीचे उमेदवार शिवाजीदादा आढळराव पाटील यांचा सन्मान करण्यात येत आहे. जुन्नर शहरावर असलेलं शिवाजी दादांचं प्रेम आणि आज त्याची पोच पावती म्हणून शिवाजीदादा आढळराव पाटील यांचं जुन्नर शहरामध्ये प्रचंड असं स्वागत या निमित्ताने होत आहे. अतिशय जल्लोषाच्या वातावरणामध्ये शिवाजीदादा आढळराव पाटील यांची बाईक रॅली या ठिकाणी संपन्न होत आहे. आमचे जुन्नर तालुक्याचे शिलेदार अब्दुल दादा बेनके, आमच्या राजा लागली आशाताई बुचके, शरद सोनवणे, शरददादा सोनवणे यांच्या असलेल्या कार्यकर्त्यावरील प्रचंड प्रेमामुळे आज या ठिकाणी प्रचंड संख्येने कार्यकर्ते उपस्थित आहेत. आमचे सहकारी मित्र भाजपाचे शहर अध्यक्ष सचिनजी खत्री हे सन्माननीय शिवाजीदादा आढळराव पाटील यांचा या ठिकाणी सन्मान करत आहेत. दादा, आज प्रचंड प्रमाणामध्ये जुन्नर शहरवासियांनी आज भरभरून असं प्रेम या ठिकाणी ओसंडून वाहत आहे आणि शिवाजी दादा आढळराव पाटील यांचं या ठिकाणी शहरामध्ये आज बाईक रॅली सुरू असताना सर्व कार्यकर्त्यांचा अतिशय उत्साह.
कोण लागेल? संदीप भाऊ. लाईव्ह चालू आहे. काय चाललंय? कसा प्रतिसाद आहे?
शिवाजी दादा.
एकच वादा.
शिवाजी दादा.
निवडून येणार जुन्नर मधून बी लीड.
शिवाजी दादा, शिवाजी दादा. ऋषिकेशजी, गाड्या पुढे घ्या. पुष्कराजी, गंगा मारुती दादा खटकिले, गाड्या पुढे घ्या. गाडी जवळ आलेली आहे. अभिवेदनाची गाडी जवळ आहे. कृपया बाईक पुढे घ्या, बाईक पुढे घ्या. आता महिला भगिनींच्या बाईकला कोणी ओव्हरटेक करू नका. महिला भगिनींच्या बाईकला कोणी ओव्हरटेक करू नका. गाडी पुढे घ्या. त्या ठिकाणी महायुतीचे उमेदवार शिवाजीदादा पाटील यांनी आपल्या जुन्नर शहरात.
किती गाड्या आहेत टोटल? किती मोठी रॅली दिसते, किती आहे संख्या?
आता ह्या प्रचार रॅलीमध्ये कार्यकर्ते उत्स्फूर्त असे आलेले आहेत. कमीत कमी माझ्या माहिती 500 ते 600च्या पुढे गाड्या आहेत.
अच्छा, काय वाटतं जुन्नर शहरातून किती लीड मिळू शकतं?
राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे असलेले उमेदवार, महायुतीचे असलेले उमेदवार माननीय आढळराव पाटील यांना कमीत कमी जुन्नर शहरातून 3000 पेक्षा जास्त लीड आम्ही देणार.
कोल्हे तुमच्या पक्षामध्ये पूर्वी होते, काय चूक घडली त्यांच्याकडून?
त्यांच्याकडून चूक घडली, ज्यावेळी ते माझ्या समोर येतील त्यावेळी नक्कीच मी बोलल.
बर, ठीक आहे. लाईव्ह चालू आहे. हा हा हाय. हा, हे दाखवीत नाही आता, बोलू नका, लाईव्ह चालू आहे. <laughs> 500 पेक्षा जास्त गाड्या आहेत असं राष्ट्रवादीच्या कार्यकर्त्यांचं म्हणणं आहे. असू देखील शकतं. मोठ्या प्रमाणावर रॅली आहे. तुम्ही इथलेच का? ठिकठिकाणी फटाक्यांची आतिषबाजी करून स्वागत होते. कुठले आहे तुम्ही? इथलेच का?
इथलेच आहे.
कोण येईल निवडून? कोण येईल? आ आढळराव पाटील नक्की.
हे आमचे चाळीस आहे.
चला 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 चला, हळूहळू जाऊ द्या, टोपी खाली पडली.
भरपूर लांबलचक लाईन आहे. आढळराव पाटील आणि अतुल बेनके या गाडीमध्ये, पिकअप गाडीमध्ये येत आहेत. 500 पेक्षा जास्त मोटरसायकलींची रॅली आहे. नागरिकांचा अतिशय उदंड असा प्रतिसाद आहे. ठिकठिकाणी लोक हार घेऊन इथं स्वागतासाठी थांबलेले आहेत आढळराव पाटलांच्या. किती लीड मिळेल आढळरावांना?
आढळरावांना भरपूर लीड भेटत जुन्नर तालुक्यामधून.
बर. हा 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 हा
हे काय आढळराव आलं ना. हा, कारण काय कोल्हे साहेब कधी काय जुन्नर तालुक्यामध्ये फिरले नाही, काय नाही, त्यामुळे त्यांचं काय कार्य नसल्यामुळं आढळराव साहेबांनी पहिलं बी भरपूर कार्य केलंय, बैलगाड्या शर्यतीसाठी भरपूर झुंजले, त्यामुळे आढळराव साहेब हे पहिल्या नंबरने तर विजय होईल. जुन्नर तालुका त्यांना अख्खा लीड देणार आहे.
जुन्नर शहरातून किती मिळू शकते? प्लस राहू शकते का?
जुन्नर, हा, जुन्नर शहरातून ते प्लस राहू शकतात.
बर. काय नाव काय?
सिद्धेश जाधव.
हार घेऊन कोणाला घालणार?
आढळराव पाटील.
निवडून येणार का आढळराव पण?
हो, 100%.
नक्की? बर. भाऊ ए अशी पळत
घ्या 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 हो, घ्या त्याची.
नगरसेवक व्हायचंय ना? व्हायचंय नगरसेवक? नाही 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 नाही, नगरसेवक भाऊ बोलले नगरसेवक व्हायचंय का? बरोबर, ठीक आहे, चला असू. <laughs> बरीच मोठी रॅली आहे. झेंडे वगैरे घेऊन लोक जुन्नर शहरामध्ये पूर्ण धुमाकूळ घातलेला आहे. तुम्ही कुठले इथलेच आहेत का? आढळराव पाटील येणार? अमोल कोल्हे
नाही, अमोल कोल्हे नाही.
नाही येणार का बरं?
नाही नाही, ते आलेच नाही 5 वर्षी.
आलेच नाही, त्यामुळे आढळराव पाटलाला निवडून द्यायचंय. तुम्ही कुठले?
जुन्नरचेच आहेत.
काय आढळराव पाटील की कोल्हे? हा, आधी तर बीजेपीचा झेंडा घेतलाय तुम्ही. हा,
आढळराव.
हिंदुत्वासाठी.
हिंदुत्वासाठी आढळराव.
आपण कोल्हे पण हिंदूच आहेत की मग?
आम्ही जास्त आढळराव
त्यांनी कत्तलखान्यासाठी मंजुरी दिली होती तालुक्यामध्ये.
हा, काय बोलता?
हो,
कोल्हेंच्या मार्फत जुन्नरमध्ये, त्यामुळे तुम्ही नाराज आहेत.
कोल्ह्यांचेच. हो, नाही नाराज आहे.
ठीक आहे,
हिंदू रक्षा गोरक्षा.
आम्ही गोरक्षक आहे.
बरोबर, त्यामुळे आढळरावांच्या सोबत राहणार.
आम्ही बीजेपीच्या सोबत राहू हिंदुत्वासाठी.
बर, पण आता हे अतुल बेनकेंनी पण कत्तल खाण्यासाठी प्रयत्न केले होते की.
मग आता ते आमच्या ह्याच्याकडे आहेत ना.
बर, ठीक.
आम्ही या झेंडा हिंदुत्वासाठी करतोय का?
फक्त मोदी आणि हिंदुत्वासाठी तुम्ही आढळरावांना मत देताय, बरोबर?
हो.
फक्त काय का बरं लोक तर एवढे नाव ठेवतात लोक मोदींना,
मोदी. नाही, चांगलं, मोदींचं खूप काम चांगलं आहे, एकदम मस्त आहे.
कसं काय?
सगळ्यांना गरिबांना धान्य हे ते सगळ्यांना असं व्यवस्थित एकदम.
गरिबांना धान्य देतात.
चला धन्यवाद.
चला चला चला,
मोदी विजन, मोदी विजन, मोदीमुळं आढळरावांना मतदान करायचे. मोदी,
तुमचं काय म्हणणे?
मोदी साहेब.
मोदी साहेब.
चला, मोदींचा बी जुन्नर शहरामध्ये चांगलाच बोलबाला दिसतोय.
तुम्ही कुठले, इथलेच का?
इथले.
कोण येईल निवडून आता?
हा.
तर काय आहे, शिवसेना इकडं पाठीमागे शिवसेना.
शिवसेना.
शिवसैनिक का तुम्ही? बरेचसे शिवसैनिक म्हणतात की गद्दारी केली आढळराव पाटलांनी, तुम्हाला काय वाटतं?
नाही नाही ना, असं नाही.
हां, कोल्हेंबाबत काय वाटतं?
हा.
कोल्हेंबाबत?
<laughs>
हां, आढळराव येतील का निवडून, का फक्त आलेच फक्त आहे लाईन चालू आहे म्हणून?
हा, येणार. नाही नाही, येणार येणार येणार, 100% येणार.
100% येणार.
हम्म.
ठीक सर, नमस्कार. मस्तपैकी लाल कलरची बुलेट तुम्ही घेतली, लाल कलरचं बीजेपीचं घातलेलं आहे, काय वाटतं? काय कोल्हेंचं काय चुकलं?
आढळराव पाटील. कोल्हे अवेलेबलच नाही मतदारसंघात. 5 वर्ष निवडून आले की परत येतच नाही.
बर
सर्वसामान्यांसाठी आहेत का?
बर, ते तर म्हणताय मी निष्ठावान आहे आता म्हणून मला मतदान मिळेल.
फक्त निष्ठा नाही, सर्वसामान्यांची कामं झाली पाहिजेत, प्रश्न मार्गी लागले पाहिजेत ना. भाषणं करून काय होत नसतं, कामं केली पाहिजे.
बर, आढळरावांचं काय वाटतं तुम्हाला? जुन्नर मध्ये तर सुपुत्र असल्या, हां,
अनुभवी आहेत, जुन्नरमध्ये 100% त्यांना मतदान होणार.
मग असं तर म्हटलं जातं जुन्नर मधून आढळरावांना सॉरी कोल्हेंना जास्त मतदान होणार आहे.
तसं काही नाही आहे. जुन्नरमध्ये विश्वासार्हता लोकांमध्ये आढळरावांची आहे आणि आढळरावांनाच मतदान होणार. आढळराव पाटील हे निवडून येणार.
ठीक आहे, धन्यवाद धन्यवाद. चला, काय तरुण आले. अरे वा, काय काय मस्त घातली टोपी आहे तुम्ही.
कसं आहे नादे नादे का
काय काय कोल्हे की आढळराव?
आढळराव आढळराव
आढळराव. आणि तू
आढळराव.
आढळरावच का? 2 लाख बरंच मोठं लीड सांगितलं.
आपण थोडे हे प्रश्न घ्या काय, एक नंबर, एक नंबरचं घे, एक नंबरचं काम, एक नंबर खासदार.
हा ठीक आहे, लोक म्हणतील ते घ्यायचं, आपल्याला काय करायचं. <laughs> कोल्हे तर कोल्हे, आढळराव तर आढळराव. आता काय तू आता आढळरावांची रॅली आहे म्हणून काय झालंय, याचा माईक काय राहिलाय, ते आवाज थोडा कमी येतोय. गाडी आमची खाली माग राहिली.
2,51,000च्या लीडने दादांचा विजय 100% जुन्नरकरांनी या ठिकाणी नोंदवलेला आपल्याला पाहायला भेटतोय.
चांगली युती झाली, चांगली युती आहे तुमची. हा.
प्रचारानिमित्त महायुतीचे उमेदवार आदरणीय शिवाजीदादा आढळराव पाटील आपल्या सर्वांच्या भेटीला या ठिकाणी आलेले आहेत. परंतु जुन्नरकरांच्या प्रेमात ही प्रचाराची रॅली नसून विजयाची रॅलीचं रूपांतर या ठिकाणी झालेलं आहे. महारॅलीच्या स्वरूपात या ठिकाणी महायुतीचे उमेदवार, महायुतीची महारॅली या ठिकाणी आढळराव दादांच्या स्वागतासाठी सज्ज झालेली आहे. जुन्नर शहरातील उपनगराध्यक्ष माननीय दीपक भैया.
चला.